कार शिकताना कार विहिरीत कार शिकत असताना भीषण अपघातात तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय सूरज सिद्धार्थ चव्हाण वेवर्ष चौतीस राहणार बुट्टीबोरी साजन सिद्धार्थ चव्हाण वेवर्ष सत्तावीस हे दोघे सक्के भाऊ आणि त्यांचा मित्र संदीप चव्हाण वेवर्ष सत्तावीस यांचा मृत्यू झालाय मिळालेल्या माहितीनुसार अपघाताच्या वेळी तीन तरुण एका कारमध्ये बसले होते त्यातील एक तरुण कार चालवणं शिकत होता यावेळी वेगात असलेल्या कारचं नियंत्रण अचानक गमावल्यानं ते रस्त्यालगत असलेल्या विहिरीत कोसळले विहिरीची खोली सुमारे पंधरा फूट होती ज्यामुळे कार आणि त्यात अडकलेले तरुण तिथंच बुडून गेले अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी त्वरित बुटीबोरी पोलीस अग्निशामक दल आणि आपत्कालीन मदत संस्थांना याबाबतची माहिती दिली घटनास्थळी दाखल झालेल्या पोलीस आणि अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं मदत कार्य सुरू केले आणि विहिरीतून कार बाहेर काढली परंतु यावेळी तिघांचा मृत्यू झाला या अपघाताची प्राथमिक माहिती मिळाल्यानंतर त्यातील एक तरुण शिकवणी घेत असताना कार चालवायचा प्रयत्न करत होता असं स्पष्ट झालंय या घटनेबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया सूरज पारवे